तडवळे गावचे सुपुत्र मोहिद्दीन अकबर नदाफ गुरुजी 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर वडाळा, तालुका उत्तर सोलापूर या शाळेतून पदोन्नत मुख्याध्यापक पदावरून बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. आपल्या सेवापूर्तीनिमित्त त्यांनी तडवळे, तालुका बार्शी या आपल्या गावी आपल्या निवासस्थानी सेवापूर्ती सोहळा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित केला होता. सदरहू कार्यक्रमाचे अध्यक्ष बार्शी तालुका सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस, माजी विस्तार अधिकारी, तडवळेगावचे सुपुत्र दत्तात्रय पवार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळा, तालुका उत्तर सोलापूर या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विकास गाडे हे होते. सदरू कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तडवळे गावचे तडवळे अभ्यासाचे गाव या महाराष्ट्रात 2 नंबरने गाजलेल्या उपक्रमाचे मुख्य प्रवर्तक आदर्श शिक्षक शरद पवार गुरुजी हे होते. सदरू प्रसंगी दिलीप सोपल प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था वैराग शाखा अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळा येथील राजपूत सर, थिटे गुरुजी, चौरे गुरुजी, थिटे मॅडम सहपरिवार उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यानगर वैराग येथील कल्याण शेंडगे, सोमनाथ आवटे, सुनीता कावळे, सय्यद मॅडम, जयश्री परसंडे, भाग्यश्री गाडेकर हे शिक्षक वृंद सहपरिवार उपस्थित होते. दादासाहेब दोंदे प्राथमिक शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन अनिल गुंड, मुस्लिम मराठी साहित्य चळवळ शाखा सोलापूरचे अध्यक्ष कवी युसुफ तांबोळी, शकील नदाफ, दावल नदाफ, तडवळेगावचे सरपंच सुमन आवारे, सज्जन शेंडगे गुरुजी, मारुती आवारे, संभाजी आवारे, मासाळ गुरुजी तसेच इतर गावातील व परिसरातील सर्व शिक्षकवृंद, सर्व स्नेही पाहुणे उपस्थित होते. सदर प्रसंगी मोहिद्दीन नदाफ गुरुजी यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांचा व त्यांच्या अर्धांगिनी शकिला मोहिद्दीन नदाफ या उभयतांचा संपूर्ण कपड्यांचा आहेर, शाल, श्रीफळ बहाल करून सर्व शिक्षकवृंद, गावातील नागरिक, सगळे सोयरे यांच्यातर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. भावी उज्ज्वल आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व उपस्थितांचे आभार संभाजी आवारे यांनी मानले. Bureau report, PK News, Tadwale.